राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे आज सातारा जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या घरी सदिच्छा भेट घेतली. IT park साताऱ्यात व्हावे अशी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची इच्छा होती. त्यांनी वारंवार पाठपुरावा देखील शासनाकडे करण्यात आला होता. तरुणांना पुण्या मुंबईला जाण्यापेक्षा साताऱ्यातच IT park व्हावी अशी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची इच्छा होती. आणि आज उद्योगमंत्री उदय सामंत आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यामध्ये याच संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. उद्योगमंत्री उदय सामंत बोलताना देखील म्हणाले, आज मी साताऱ्यात असताना IT पार्कचा विषय मार्गी लावून मुंबईला जाणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आज IT पार्कच्या संदर्भात कोणता महत्त्वाचा निर्णय उद्योगमंत्री उदय सामंत हे घेतात हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे.
IT park उभारणीच्या अनुषंगाने त्या दोन जागा बघितलेल्या होत्या, त्याच्या अनुषंगाने सध्या काय चाललं आहे? बाबांबरोबर काय चर्चा झाली?
नाही, झाली ना चर्चा. मी तेच सांगितलं की 8 दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये या साताऱ्यामध्ये IT park निर्माण करावा हीच भूमिका राजेंची होती. त्यांच्यावर चर्चा झाली. कालच आमचे दोन जागा बघितलेल्या आहेत आणि दोन्ही जागेंचा सर्वे काल आमच्या डेप्युटी सीईओने येऊन केलेला आहे.
दोन्ही जागा.
ते सकारात्मक आहेत. आज आम्ही त्याच्यावर निर्णयच घेऊन मी इथनं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.